नमस्कार शेतकरी मंडळी, आज सोलापूर आणि उमराणे बाजार समितीमध्ये कांद्याला काय भाव मिळाला आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. मंडळी, आम्ही तुमच्यापर्यंत कांद्याचे दररोजचे ताजे भाव पोहोचवत आहोत. दररोजचे लेटेस्ट अपडेट लवकर मिळवण्यासाठी आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकर मिळतील. तसंच आमचं फेसबुक पेज हॅलो बळीराजाला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. आज सोलापूर बाजार समितीमध्ये कांद्याला काय भाव मिळाला आहे हे आता आपण पाहूयात. आज सोलापूर बाजार समितीमध्ये 88,813 क्विंटल कांद्याची आवक झाली. या चांगल्या कांद्याला सर्वाधिक भाव 3200 रुपये मिळाला, तर इतर कांद्याची सरासरी विक्री 1400 रुपयांनी झाली. आज सोलापूर बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात कमी भाव 100 रुपये मिळाला. मंडळी, हे होते सोलापूर बाजार समितीमधील लाल कांद्याचे आजचे ताजे कांदा बाजार भाव. आता पाहूयात उमराणे बाजार समितीमध्ये कांद्याला काय भाव मिळाला आहे ते. आज उमराणे बाजार समितीमध्ये 11,500 क्विंटल लाल कांद्याची आवक झाली. या चांगल्या कांद्याला सर्वाधिक भाव 2350 रुपये मिळाला, तर इतर कांद्याची सरासरी विक्री 1800 रुपयांनी झाली. आज उमराणे बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात कमी भाव 901 रुपये मिळाला. मंडळी, हे होते सोलापूर आणि उमराणे बाजार समितीमधील आजचे ताजा कांदा बाजार भाव. असेच कांद्याविषयक अपडेट सर्वात आधी मिळवण्यासाठी आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब करा.